नमस्कार बंधूंनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत परिपत्रक निर्गमित. सविस्तर वृत्त जाणून घ्या. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदली पदस्थापनेबाबत माननीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालं आहे. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र यांच्या वतीने पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार राज्यातील अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव सर्व मंत्रालयीन विभाग तसेच पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्याप्रती भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदली पदस्थापनेबाबत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की भारत निवडणूक आयोग दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अधिकाऱ्यांच्या बदली पदस्थापनेबाबत सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. सदर पत्रात भारत निवडणूक आयोगाने पत्रातील बदल्या पदस्थापना संबंधीच्या सूचना लागू होतील वा होणार नाहीत अशा अधिकाऱ्यांची पदनामे निश्चित केलेली आहेत. सदर विभागांतर्गत निवडणुकीशी संबंधित असलेल्या अशा सर्व अधिकाऱ्यांच्या बदल्या पदस्थापना करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडून तपशील उपलब्ध करून घेण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रामध्ये नमूद केलेल्या सर्व बाबींची बदल्या पदस्थापना करताना विशेष दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले. तसेच भारत निवडणूक आयोगाअंतर्गत वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अहवाल सादर करावयाचे असल्याने सर्व बदल्या पदस्थापनेबाबतची कार्यवाही सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी करण्यात येऊन सदरचा अहवाल एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुख्य सचिव महाराष्ट्र यांच्या कार्यालयाला सादर करण्याचे निर्देश आहेत. तसेच मतदार यादीचा विशेष संक्षिप्त कार्यक्रम सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत पार पाडणार असल्याने मतदार नोंदणी अधिकारी, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी, सदर पुनरीक्षण कार्यक्रमाशी संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या बदल्या करताना माननीय निवडणूक आयोगाच्या दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसच्या पत्रामध्ये नमूद केलेल्या पॉईंट सातचे काटेकोरपणे पालन व्हावे असे नमूद करण्यात आलेले आहे. यासंबंधीचे सविस्तर पत्र मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.